वंदे मातरम. मी विनय कोठावदे. आज मी आलेलो आहे माझ्या वर्गमित्राच्या ऑफिसला, ज्याचं नाव आहे एस एस ट्रेडर्स आणि हे आमचे भावे सर. भावे सरांचा फॅन आहे अ, माझा मित्र समीर शिरसाट. त्याने आज भावे सरांना देणगी दिलेली आहे, मदत केलेली आहे लोकसभेच्या निवडणुकीसाठी रोख दहा हजार रुपये. सो भावे सर, हे आमच्या मित्राकडून तुम्हाला भेट आणि मदत कार्य.
Thank you, thank you so
बाप. मित्राचं नाव आहे समीर शिरसाट.
अ, समीरजींना मी निर्भय महाराष्ट्र पक्षाच्या वतीने अ, खूप खूप त्यांचा आभार मानतो आणि त्यांनी जी आम्हाला भावे सरांच्या उमेदवारीसाठी जी अ, मदत केलेली आहे, ते ही मदत नसून त्यांचं जे प्रेम आहे, कारण रक्कम काही असो पण त्यांचं जे प्रेम आहे ते खूप महत्त्वाचं आहे आणि आमच्यावर खूप मोठी जबाबदारी की हे पैसे सत्कारणी लागले पाहिजे आणि याचा एक एक रुपया जो असेल तो आम्ही योग्य ठिकाणीच खर्च करू. खरं तर अ, लोकसभेची भावेसर निवडणूक लढवत आहे आणि भावे सरांनी हा निश्चय केलेला आहे की बिन पैशाचं जे राजकारण असतं तेच आम्ही करणार आणि निवडणुकासुद्धा बिन पैशांच्याच आम्ही लढवणार आणि जिंकणार सुद्धा आहे. परंतु काही ठिकाणी खर्च हा करावाच लागतो आणि भावे सर कधी कोणाकडे भावे सरांनी पैसे मागितले नाही किंवा आव्हानही तसं केलं नाही, पण कार्यकर्त्यांच्या वतीने मीच भावे सरांना नेहमी म्हणतो की सर, आपल्याला थोडेसे पैसे लागणार आहेत, तर मी धन्यवाद देतो आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी खरोखर मदत करावी. आम्ही अ, पैसे योग्यच ठिकाणी खर्च करतो, जसे की आम्हाला पॅम्पलेट्स असतील, प्रचार साहित्य असेल किंवा रोजचा आमचा अ, जेवणाचा कार्यकर्त्यांचा खर्च असेल, गाडीचा डिझेलचा खर्च असेल, त्या ठिकाणीच आम्हाला पैसे लागतात. आणि अतिशय कमी पैशात, म्हणजे संपूर्ण देशामध्ये ज- अतिशय कमी पैशात जर खासदारकी कोणी लढवणार असेल तर ते एकमेव भावे सरच असतील आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, कारण निवडणुकांसाठी पैसा लागलाच नाही पाहिजे. परंतु ही जी यंत्रणा आहे ती एवढी त्यांनी क्लिष्ट प्रोसेस सगळी करून ठेवलेली की आपण जी टोपी घालतो किंवा जे प्रचाराचं साहित्य वापरणार आहे, हँडबिल असेल किंवा बाकीच्या ज्या वस्तू असेल, त्याचे सुद्धा चार्जेस आपल्याला निवडणूक आयोगाला भरावे लागतात. तर ही खूप क्लिष्ट प्रोसेस आहे आणि याचा आम आम्ही निषेधही करतो. परंतु ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी त्यासाठी आम्हाला पैसे लागत आहेत आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी यथाशक्ती मदत करावी. याचा पाईन पैसा आम्ही हिशोब नक्कीच देऊ आणि पैसे सरकारने लावेल याचा अशी मी त्यांना खात्री देतो. धन्यवाद.
मालक मालक. शिरसाट साहेबांनी केलेल्या मदतीचा आम्ही स्वीकार करतो आणि तुमच्या एक एक पैशाचं रिटर्न्स देशभक्तीच्या माध्यमातून तुम्हाला मिळताना दिसेल आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक भारतीय माणसाचं उत्थानच झालेलं असेल याच्याबद्दल खात्री बाळगा. अर्थात तुम्हाला ती खात्री होती म्हणूनच तुम्ही हे पैसे बोलावून दिलेले आहेत, आम्ही मागितलेले नाहीयेत. तेच त्याचं सौंदर्य आहे. Thank you.
धन्यवाद.